अहो थोडं पायावर घ्या की झाडू मारायचंय.
सुनी, आमच्या ऑफिसची टूर चालली आहे शिमल्याला, मी बी जाऊ का?
किती जण चाललाय?
वीस जण.
आणि त्यात लेडीज किती आहेत?
एकोणीस.
अहो, माझ्याकडे कान आहेत पण सोन्याचे झुमके नाहीत. माझ्याकडे गळा आहे पण सोन्याचं मंगळसूत्र नाही. माझ्याकडे पाय आहे पण सोन्याचं पैंजण नाही.
माझ्याकडे पण किस्सा आहे पण पैसेच नाहीत.
अहो, हे बघा, तुमच्या कुंडलीत लिहिलंय की तुम्हाला बायकोकडून खूप प्रेम मिळेल.
होय काय? कुणाच्या बायकोकडून मिळेल ते लिहिले काय?
अरे अशी कुठली गोष्ट आहे जी तू रोज बघू शकतोस पण आणू शकत नाहीस?
शेजारी.
आज तर मी यांना सोडणारच नाही. दुनियाची कोणतीच ताकद मला अडवू शकत नाही. चांगला चोपच काढते आज.
काय ठेवलंय रोजच्या रोजच्या भांडणात? एकच आयुष्य दिलंय देवाने, चांगला हसत खेळत जगायचं असतंय.
आई, आपल्या बाबाचं नाव बाबू आहे काय?
तुझ्या बाबाचं नाव बाबू नाही ग माय, राहुल आहे. पण तू असं का विचारल्यास?
मग ती शेजारचे काकू बाबाला बाबू मला लिपस्टिक आणून दे ना असं का म्हणत होती?
अहो मला सांगा, मी तुमची कोण?
बायको.
तुमचं घर कोण सांभाळतंय?
बायको.
तुम्हाला रोज जेवण कोण बनवून देते?
बायको.
सासूबाई रोज कुणाच्या नावानं खडे फोडते?
बायकोच्याच की.
शेजारची जी तुम्हाला रोज टुकू टुकू बघते ती तुमची कोण?
दुसरी बायको.
हॅलो.
अगं किती दिवसानं फोन केलीस आणि फोन पण उचलला असेल, मेसेजचा रिप्लाय पण देणार तू.
आतापासून तुझं रोज फोन उचलते आणि मॅसेजचा पण रिप्लाय देते. बरं ऐक की, माझं तुझ्याकडे काम होतं.
बोल की काय?
मला एक दहा हजार रुपयाची गरज होती, पाठव की.
लगेच पाठवतो.
गेले बा पैसे. आता माझ्या जानला फोन लावून बोलतो.
The number you are calling is currently switched off.
अगं सुनी, तुझ्या बचत गटात कर्ज मिळतं का बघ की.
कशाला?
मला मोबाईल घ्यायचा आहे, एस ट्वेंटी फोर अल्ट्रा.
एवढ्या महागाचा मोबाईल कशाला पाहिजे?
शेजारच्या काकूला झूम करून बघायला.
बाळा, तू जा खेळायला.
झालीस का तयार?
होय. बरं ऐका की, आज मी कुठं तर वाचली होती, नवऱ्याकडे जे काही पैसा येतोय ते बायकोच्या पायगुणामुळेच येतोय. तुम्ही काय एवढा विचार करताय?
मी काय म्हणतो, महागाई लय वाढली आहे, काय तर केलं पाहिजे. एका बायकोच्या पायगुणानं काही होणार नाही.